सर्वांना जय जिजाऊ. आपण एकीकडे सांगत सुटतो की लग्न जुळत नाहीत, जुळत नाहीत आणि मग अशा वेळी लग्न जुळत नाहीत ही ओरड सांगत असताना ती बऱ्याच अंशी खरीही आहे. आणि अशा स्थितीमध्ये आमच्या रिसोड तालुक्यामध्ये वाशिम जिल्ह्यातील एका गरीब घरच्या मुलाचं लग्न कसं जुळलं आणि लग्न कसं पार पडलं त्याची ही स्टोरी तुम्हाला थोडक्यामध्ये मी सांगत आहे की रिसोड तालुक्यामध्ये एक रिसोड वाशिम मार्गावर आशेगाव पेन नावाचं एक गाव आहे आणि त्या गावामध्ये एक मुलगा लग्नाच्या वयात आला. घरची नेहमीसारखी सर्वसामान्य गरिबी, शेणामातीचं पत्राचं घर, छोटं मोठं दुकान चालवतो मुलगा, त्यातच काहीतरी छोटी फार एकर 2 एकर शेती आणि मग अशातच चांगल्या चांगल्यांना मुली मिळेना तर गरिबांसाठी कोण मुलगी शोधून देणार? सोयरे धायरे सगळ्यांनी पाठ फिरवलेली किंवा मुलीच मिळत नाहीत, त्याच्यामुळे सगळेजण हतबल ठरलेले किंवा अगतिक ठरलेले असं म्हणायला हरकत नसावी. आणि मग अशा स्थितीमध्ये मोजा रोड नावाचं एक वाशिम जवळचं गाव आहे आणि त्या ठिकाणचा एक मध्यस्थ आपण त्याला म्हणू की तो मध्यस्थ याच्या संपर्कात आला या कुटुंबाच्या, ज्या घरामध्ये मुलाचं लग्न होणार होतं. आणि मग साहजिकच बऱ्याचदा आम्हाला सुद्धा दररोज 3-4 मेसेज असतात, फोन असतात, तुमच्याकडे गरीब घरच्या मुली आहेत का, कमी शिकलेल्या मुली आहेत का, अनाथ आश्रमातील मुली आहेत का. आता मग ते जे फोन करणारे लोक असतात तर त्यांच्या भागामध्ये मुलींची कमतरता असते, तर महाराष्ट्रामध्ये असा कुठलाच तालुका नाही की तिथे मुलींची चंगळ आहे किंवा मुलीची संख्या जास्त आहे आणि मुलांची कमी आहे, असं कुठेच नाहीये. मात्र अशाही परिस्थितीत आपण एकमेकांना फोन लावत असतो आणि मग आपल्या सोयऱ्या धायऱ्यांना आपण कुठेतरी विसरून जातो. मग या मौजाच्या महाशयांनी काय केलं की संभाजीनगर येथे एका मुलीचं स्थळ शोधलं आणि शोधलं म्हणल्यापेक्षा ते चालून आलं आणि चालून आल्याच्या नंतर मग त्याच्यामध्ये ठरलं की बा 2 लाख रुपये द्यायचं ठरलं. 2 लाख रुपयामध्ये तो व्यवहार झाला असं म्हणायला हरकत नाही की जसं आता मुलांकडची जी काही याच्या आधी हुंडा घेत होते, अजूनही हुंड्याची प्रथा बंद झालेली नाही. जी काही बऱ्या बुऱ्या घरची मुलं आहेत तर अजून थोडी यावर्षी परिस्थिती बदललेली आहे, मात्र मागच्या वर्षीपर्यंत 11 लाख 21 लाख असे हुंड्याचे आहेत. अजूनही बरेच लोक चांगल्या घरचे जे नवरदेव आहेत किंवा नवरे मुलं आहेत, तर आमच्या विदर्भामध्ये विशेषतः वाशिम जिल्ह्यामध्ये अजूनही हुंडा प्रथा मोडीत निघालेली नाही. याला कुठलीही कायदेशीर किंवा लीगल मान्यता नाही. मात्र हे सगळं पडद्याच्या आतून बिनबोभाटपणे सुरू आहे, हे कोणीही नाकारू शकत नाही, हे सत्य आहे. मग अशा स्थितीमध्ये हे 2 लाख रुपये आशेगाव येथील गजानन महाराज मंदिरामध्ये 4-5 दिवसाच्या आधी हे विवाह सोहळा दुपारच्या वेळी पार पडला. पार पडल्याच्या नंतर आता पुढची गंमत एक खूप मजेदार स्टोरी आहे, इंटरेस्टिंग आहे, ती गंमत तुम्ही नक्की ऐका. मग तो पार पडल्याच्या नंतर नवी नवराई नव्या नवलाईचे पावलं उचलत नवरदेवाच्या घराकडे गेली. नवरदेव आले, वर पाया पडणं झालं, देवदर्शन झालं, सगळ्याचे झालं, मोठ्या माणसाच्या वडीलधाराच्या मंडळीच्या पाया पडून झालं. आता आजकालच्या सुना काय बुद्धीच्या पांघरुणात नसतात, म्हणून सून पाहण्यासाठी काही गर्दी करायचं काम नाही, कारण सुनाचा चेहरा हा सदानकदा लिपस्टिक लावून ओपनच असतो, त्याच्यामुळे वेगळं काही पहिल्या जुन्या प्रथा अवलंबवायची गरज नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये संध्याकाळच्या वेळी या नवऱ्या मुलीची चलबिचल सुरू झाली नेहमीप्रमाणे, की त्यांचं तिचं जे काय ठरलेलं होतं तर तिच्या ज्या काही खाना खुना त्या जुळत नव्हत्या. आणि मग अशातच कुठंतरी रात्र गेली आणि रात्र गेल्याच्या नंतर मग दुसऱ्या दिवशी तिच्या माहेरकडची जी मंडळी आहे त्या मुलीची, तर थोडीशी परेशान झाली, कारण ते गाडी घेऊन आलेले चलबिचल, पण मुलगी डोळ्यानं दिसत नाही, परेशान झाले, कारण नादायला येऊन अख्खी रात्र गेली होती त्या मुलीची. आदल्या दिवशी ती आली होती लग्न लावून आणि गेल्या 12-18 घंट्यापासून मुलीची आणि त्या नातेवाईकाची भेट झाली नव्हती, म्हणून त्यांचा जीव कासावीस होत होता, वर खाली होत होता. आणि मग अशा स्थितीमध्ये मग त्या नातेवाईकांनी या मुलाकडच्यांना फोन केला की बाबा काहीतरी बहाणा सांगून की मुलीला तात्पुरता आमच्या भेटीसाठी पाठवा, उद्या परत आणून घालतो. मात्र हे जे आशेगावची जी मंडळी आहे तर थोडी काकणभर हुशार म्हणायला हरकत नाही, कारण 2 लाख रुपये देऊन तर ते फसले होते. परंतु काकणभर हुशार कसे की त्यांनी थोडीशी आणखीन जरशी चाल खेळत त्या मुलीला आणि त्या मुलाला दुसरीकडं कुठंतरी बाहेर पाठवलं वेगळ्या घरी. आणि मग अशा स्थितीमध्ये संध्याकाळ झाली. संध्याकाळ झाल्याच्या नंतर आपली मुलगी आपल्याला डोळ्यांना दिसत नाही म्हणून ही संभाजीनगरकडची माहेरची मंडळी खूपच कासावीस त्रस्त झाली की जसं आता ड्रगिस्ट जसे चुळबुळ चुळबुळ करतात, त्यांना ऍडिक्ट झालेली लोक त्यांना करमत नाही, तसं त्या मुलीकडच्याची अवस्था होऊ लागली. आणि मग त्यांनी सगळे उपाय उपचार करून बघितले, मात्र मुलांकडच्यांकडून प्रतिसाद भेटत नाही. म्हणून रात्री 1:30-2च्या सुमारास त्यांनी फोन वगैरे करून संवाद करून बघितले. 2 वाजता ते आशेगाव नावाचं गाव गाठलं आणि ते घर गाठलं आणि त्या घरामध्ये शिरले गेले. असे ते 1-2 जण होते तर 5-25 जण होते. तलवारी, गुप्त्या, लाठ्या, काठ्या जे काय असतील ते शस्त्रास्त्र घेऊन ते आले तिथं. ते आल्याच्या नंतर ते घर साधं आपलं पत्राचं, आणि मग मुलाच्या बापाला उचललं, लोट लाट करून मारहाण करून घरामध्ये धिंगाणा घातला. मुलगी कुठे दाखवा, मुलगी दिसली नाही. त्यांना उचललं आणि छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं निघाले. रिसोड ओलांडल्याच्या नंतर तिथं रिसोडच्या पुढेच आम्ही जिथून हे लग्न अक्षदाचं दुकान चालवतो ते आमचं एक छोटंसं गाव आहे मोप नावाचं. तर त्या मोप गावावरून जात असताना नेमका त्याच दरम्यान एक सुलतानपूर नावाचं गाव आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये, लोणार पासून, जे लोणार सरोवर आहे जागतिक दर्जाचं, तर त्या सरोवर पासून 10 किलोमीटर अंतरावर त्या ठिकाणी एक डॉक्टर आहे वैद्यकीय व्यवसायी. तर ते जी काही पॅरालिसिस किंवा लकवाची बिमारी आहे पक्षाघाताची, तर त्याच्यावर ते चांगल्या पद्धतीने उपचार करतात, म्हणून त्यांची बऱ्याच भागामध्ये एक ख्याती आहे. आणि मग नांदेडचा एक रुग्ण ज्याला पॅरालिसिस झालेला किंवा लकवा झालेला, तर तो रुग्ण घेऊन ते सुलतानपूरच्या दिशेने निघाले होते. त्यांनी सुद्धा मोप ओलांडलं आणि समोर त्यांच्या ही या दरोडेखोरांची, म्हणजे ज्या किडनॅपरची, ज्या मुलाच्या वडिलाला त्यांनी पळवून चालवलं होतं की त्यांची मुलगी त्यांना भेटली नव्हती किंवा 2 दिवस झाले दिसली नव्हती म्हणून त्यांना घेऊन चालले होते. आणि ही मागून ही जी गाडी येत होती तर ती नांदेड करून सुलतानपूरच्या दिशेनं जात होती. मात्र या किडनॅपर मंडळीचा, म्हणजे जी काही संभाजीनगरहून आलेली मुलीकडची मंडळी होती, तर त्यांचा असा गैरसमज झाला की ही नांदेडकडची मंडळी आपला कुठेतरी पाठलाग करत आहे, हे आशेगावातील लोक आहेत कोणतरी. आणि मग हे आशेगावातील लोक मग यांनी गाडी थांबवली आणि त्या नांदेडच्या पेशंटला आणि यांना सगळ्यांना बाहेर ओढलं, गाडीची नासधूस तोडफोड करायला सुरुवात केली. आणि हे करत असताना मग त्यांनी जो काही पेशंट होता पॅरालिसिसचा त्याच्यावरही दणके दिले, त्याचाही पाय मोडला, रॉड टाकायचं काम पडलं आणि त्यांच्याजवळचे 20-22 हजार रुपये काढून घेतले. आणि त्या बिचाऱ्यांना नांदेडच्या लोकांना हेही कळत नव्हतं की आपल्याला हे कशासाठी मारतायत. चोर म्हणावं तर चोर रस्त्यात आडवे झाले असते तर पुढे जाणारे होते, यांनी अडवलं कशासाठी, थांबवलं कशासाठी आणि मारतात कशासाठी, हे एक न उलगडणारं कोडं होतं. यथेच्छ मार खाल्ला, त्यांना मार दिला गेला, पैसे हिसकावून घेतले. त्याच्यानंतर जो वडील होता तर तो किडनॅप झाला. मग नंतर ही नांदेडकडची मंडळी पोलीस स्टेशनला आली माघारी. त्यांनी पोलिसात तक्रार दिली की आम्हाला अशी अशी रोड रॉबरीची घटना घडली, आमच्या जवळचे 22,000 रुपये लुटले. त्याच्यानंतर काही वेळानं ती आशेगावची मंडळी सुद्धा आली की आमच्या म्हाताऱ्याला या लोकांनी पळून नेलं, अशी अशी घटना घडली ती नवरीची, असं तसं. आणि मग त्याच्यातून ते धागे दोरे उलगडा होत पोलिसांच्या पुढे जे काही मोठा आरशासारखं ते प्रकरण समोर आलं, तर त्याच्यातून ही मोठी गोष्ट समोर आली. त्याच्यानंतर मग ते आरोपी जालना येथे पकडल्या गेले, पोलिसांनी त्यांना अटक केली, वेगवेगळ्या कलमा त्यांच्यावर लावल्या गेल्या. मात्र ही गोष्ट सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आशेगावमध्ये दुपारी लग्न लागून आल्याच्या नंतर मुलगी त्यांचा ठरलेला असता बेत की, कारण हे महाराष्ट्रामध्ये कार्यरत असलेलं रॅकेट नुसतं महाराष्ट्रापुरतंच मर्यादित नाही, तर हे राज्याच्या अनेक भागामध्ये विखुरलेलं आहे, परराज्यामध्ये हे टोळ्या सक्रियपणे काम करत आहेत आणि हे सरकारचं पूर्णपणे या टोळ्यांना नियंत्रित करण्यामध्ये अपयश आहे असा आमचा आरोप आहे आणि दावाही आहे. आणि मग या माध्यमातून सरकार बरंच काही करू शकतं, कारण याच्या आधी आम्ही ती चर्चा केलेली आहे याबाबत. मात्र सरकारला ते करायचं नाही. मात्र आपण त्याच्यामध्ये अडाणी असल्यामुळं, अज्ञानी असल्यामुळं फसतो. मुलींची संख्या कमी झालेली आहे, लग्न जुळत नाहीत म्हणून आपण वाहवत जातो. मात्र या घटनेतून एक गांभीर्याचा प्रश्न सातत्यानं समोर येतो की तो म्हणजे की मुलगी संध्याकाळपर्यंत परत नाही आली म्हणून ती लोक तिकडे त्रस्त झाली, कासावीस झाली, कारण त्यांना दुसऱ्या एखाद्या सावज त्यांना त्याच्यातून गाठायचं होतं, त्याच्याकडून पैसे उकळायचे होते. आणि मग ती मुलगी न आल्यामुळे त्यांनी त्या आशेगाव सारख्या दुसऱ्या तालुक्यात जाऊन, गावात जाऊन शस्त्रासह म्हणजे एक दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला किंवा जो काही अटॅक केला, तर त्यांचं धाडस किती म्हटलं पाहिजे. आणि ही टोळी 20-25 जण ज्या अर्थाने ते तिथून इथं येतात, कारण शेजारीचे जर भांडणं लागले तर आपण लवकर सोडवायला जात नाही, किंवा एखादा जर मोटरसायकलून किंवा सायकलून एखादं लेकरू जरी खाली पाय घसरून पडलं तर त्याला आपण उचलायला जात नाही. आणि 20-25 लोक जर संभाजीनगर औरंगाबादवरून वाशिम जिल्ह्यामध्ये येतात, विदर्भातल्या घरामध्ये घुसतात, तर याच्यातून हे लक्षात येतं की हे रॅकेट आणि ही टोळी किती मोठी असली पाहिजे आणि यांची कार्य करण्याची पद्धती किती मोठी असली पाहिजे. पोलीस घेतील त्या जामिनावर सुटतील आणि काही दिवसांनी पुन्हा त्यांचं ते काम सुरू होईल, यात शंका नाही. मात्र अशा गोष्टींपासून आपण सावध असलं पाहिजे. आम्ही नेहमी सांगत असतो की लग्न हे नात्या गोत्यात, परिचयात, ओळखीतच जुळत असतात. अशा अनोळखी लोकांवर विश्वास ठेवू नका. मराठा लग्नाक्षदाच्या माध्यमातून आम्ही सातत्यानं सांगत असतो की मराठा लग्नाक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही. फसवणुकीपासून सावध राहा. आम्ही कुठल्याही गोष्टीसाठी कुणालाही पैशाची मागणी करत नाही. या गोष्टी आम्ही सातत्यानं सांगत असताना अशा गोष्टींपासून तुम्ही पुन्हा एकदा सावध असलं पाहिजे आणि अशा बनावट नवऱ्यांपासून सुद्धा सावध असलं पाहिजे. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.